भाऊ, तुम्ही आमचा फोनच नाही उचलत.
फोनच नाही उचलत.
मला बळवंत भाऊ नाही नाही सगळ्यांना येऊ द्यायला लागेल, असं नाही ना. सगळ्याला येऊ द्या, असं नाही. असं दहा लोक म्हटलं असं नाही आहे.
नाही नाही, सगळे येतील आज.
सगळ्याला हा सगळे येतील.
तुम्ही आम्हाला थांबवाल तर पूर्ण ऑफिस भरून जाईल. आज थांबवायचं नाही. तुम्ही गुन्हे दाखल करा त्यांच्यावर पहिले, मग आम्हाला बोला. काय लावलेलं आहे? Maharashtra खराब करून ठेवलेला आहे. काय पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल करणं होत नाही का तुमच्याकडनं? की होम मिनिस्टर सांगते तुम्हाला गुन्हा नका दाखल करू म्हणून? काय दहा लोक यायचे का करायच्या? आणि तुम्ही आम्हाला सांगायचं पोलीस स्टेशन मध्ये दहा लोक येणार. बाद झाला आता. काय आम्ही काय गुन्हेगार दिसतोय का? त्या गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करा पहिले. चला या रे सगळेजण आतमध्ये. आणि अजिबात माझ्या एकही कार्यकर्त्याला थांबवायचं नाही आज पोलीसवाल्यांनी. झोपलंय का सगळे? गुटखा नाही दिसत तुम्हाला? आम्ही दिसतोय.
काय झालं मॅडम?
काय झालेलं आहे? What the hell is going on? हात नाही लावायचा मला.
काय? या ना, या.
साहेब दिस साहेब आहे का नाही बघतो. तुम्ही दिसताय मला तिथं. गुटखे नाही दिसत तुम्हाला?
बसा बसा
पूर्ण गुटखेवाल्यांचे चार चार त्या ठिकाणी गोडाऊन वाढलेले आहेत.
बसा मॅडम, बसा बसा प्लीज.
सगळ्यांची पार्टनरशिप आहे. राहुल गांधींना काय बोलले ते तुम्ही बघितलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही सुमोटो.
बसा आपण प्लीज बसा.
जाऊ दे.
या बळवंत दादा, काय भाऊचा काय
विचारतो म्हणून सांगितलं.
अरे मग काय सांगितलं तो ना या म्हणून.
विचारतो? काय विचारतो रे? ए दादा, काय विचारतो?
हो मॅडम, बसा ना.
हो, काय विचारतो? तुला दिसत नाही खासदार आमदार लोक आहेत म्हणून इथं?
मॅडम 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 बसा प्लीज बसा.
तुम्हाला विचारायचं काही गरज नाही, आम्ही विचारूनच आलो ना.
बसा ना.
No no, this is not done. I am very sorry, this is not done.
मी सांगितलं होतं ना रे, येऊ द्या म्हणून.
The way police are working, I am not liking it.
तुम्ही कशाला, तुम्हाला काय Problem आहे? पाच नाही शंभर लोक येऊ द्या ना, मला भेटायला काय अडचण आहे?
चटके द्यायचे नाही तर मग चटके द्या लागेल आम्हाला पण. आणि अशांतता झाली तर त्याला तुम्ही जबाबदार राहाल. मला माहिती आहे काल कोणाच्या गणपतीसाठी तुम्ही होते आणि कशा प्रकारे होते, काय होतो काय.
कशाच्या गणपती?
Ask ask the world, ask the Amravati what is happening and what they are thinking about you.
ठीक आहे ना, आप, आपको अभी क्या बोलना है वो बताइए मुझे. आप दूसरा आपलं काय निवेदन आहे, आपण निवेदन
गुन्हे दाखल करो, नहीं तो हम छोड़ नहीं रहे.
काय नाही, निवेदन असं असं आपले नेहमी विषारी बोलतात आणि लक्ष वेधून घेतात आणि ते मागच्या वर्षी त्यांनी असं बोल
द्या मला.
जर दिलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार आहेत का? मी म्हणतो की बोंडे साहेबांना
कुठे बोलले, काय बोलले?
काय सगळ्या Maharashtra ला माहीत आहे.
सांगावं की त्यांनी चटके द्यायला राहुलजींकडे जावं, आम्ही घेऊन जातो. हिंमत आहे का त्यांची चटके द्यायची?
हे बघा, कुठेतरी न्यूज चॅनलवर आम्ही पाहिलं, आज सकाळीच बातमी आलेली आहे, तुम्ही पण पाहिलं, आम्ही पाहिलंय.
त्यांनी माणसाला बोलवलं, ऐका, त्यांनी माणसाला बोलवलं, त्यांनी ती क्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे.
तुमचं काय जे म्हणलेलं आहे तुम्ही द्या आम्हाला असे.
त्यांचे इंटेन्शन चांगले नाही आहे. अमरावतीमध्ये याच्या आधी दंगल घडवण्याचं कारण तेच होते.
मागच्या वेळेला साहेब जी दंगल झाली ना, ती केवळ याच्या बोलण्यामुळेच झाली.
मागच्या वेळेला दंगल घडली ती त्यांच्यामुळे घडली. आणि आज आता परत
आता काय दंगल होऊ देणार नाही आणि होणारही नाही असं मला माहिती आहे.
ठीक आहे,
मी खात्री घेतो.
ठीक आहे,
I am confident कोणी दंगल करणार नाही आणि करू देणार तुम्ही द्या ना, कोणाचं निवेदन आहे?
ठीक आहे ना, आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजेत, बाकी आम्हाला काही.
माझ्याकडे काही निवेदन नाही. कोण गुन्हा दाखल करतो?
खरं आहे.
सुमोटो नाही करू शकत.
माझ्याकडे काही तक्रार नाही आली आहे.
उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर हो सुमोटो नाही करू शकत तुम्ही.
तक्रार अस तक्रार आल्याशिवाय मी नाही करू शकत.
तुम्ही काय बिलकुल कशाचीच नाही.
कोणा कोणाची तरी तक्रार पाहिजे माझ्याकडे आणि द्या तक्रार, आम्ही
Sir, social media social media आपलं सोशल सायबर सेल काय करतोय सर?
द्या ना एक निवेदन आता बघू.
Social मीडियावर दिसून नाही आलं.
cyber sale काय करतोय? Social मीडियावर दिसून राहिलाय ना.
गरजच नसते. काय गरज?
आपण एखाद्यानं कोणी जर वक्तव्य जर चुकीचं केलं तर आपण मग
मला सांगा, उद्या आता एखादं वक्तव्य समजा तेढ निर्माण करणार केलं तर पोलीस जोपर्यंत हे करत शांत राहील का? मला नाही वाटत हे असेल.
ताई सो ताई सायबर सेल काय करतोय यांचा?
त्यांनी जे निवेदन दिले काहीतरी आम्हाला बघावं तर लागेल ना, कोणत्या ठिकाणी बसून दिला, कोणत्या कुठे दिला.
साहेब, सगळ्या सगळ्या Maharashtra मध्ये व्हायरल झालं, लहान लहान पोराला पानठेल्यावर माहीत झालं.
सगळ्या राज्यात व्हायरल झालं ते.
आणि पोलिसाला जर माहीत नसेल तर पोलिसाचं फेल्युअर आहे. पानठेल्यावरच्या साध्या पोराला माहीत आहे त्यांनी काय बोललं म्हणून, Maharashtra च्या सगळ्या लोकांना माहीत आहे, प्रेसवाल्यांना माहीत आहे. आणि समजा पोलीस सीपी साहेबांना माहीत नसेल,
आजच सकाळी आम्ही पाहिलंय, आजच सकाळी व्हिडिओ तुमच्याही बातमी चॅनलमध्ये आलेला आहे.
रात्री आल्याबरोबर उचलून यायला पाहिजे होतं.
मला
आम्ही समजा उद्या स्टेटमेंट दिलं की त्याच्या पार्श्वभागावर दोन हंटर मारणाऱ्याला आम्ही एकशे अकरा रुपये देतो, मग
जे काय आहे ते आम्ही कायदेशीर कारवाई करू. आपलं कोणाचं पण मला पाहिजे तक्रार निवेदन.
हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसवाल्यांनी मोदीबद्दल केलं असतं तर तुम्ही सहन केलं असतं का?
हो रात्रीच उचलला असता त्याला तो.
फडणवीस तो होम मिनिस्टर तुमचा, त्यांनाच लावलेली आहे ही आग.
सहन करायचा प्रश्न नाही. निवेदन ज्याप्रमाणे आपल्याकडे तक्रार आहे
फडणवीसांनीच आग लावलेली आहे ही.
अरे तो शिरबा ते बोलला मागं, तो त्याला घेऊन गेले उचलून.
हो
ताई, सायबर सेल काय करतोय? माझ्या तेव्हा ते अकाउंट हे करतात, त्याला उचलल्या जातं आणि हा तर माणूस राज्यसभेचा सन्माननीय खासदार आहे साहेब ते.
मोठं आहे
द्या ना तुमचं.
नाही, आम्ही देणार नाही. मग आम्ही देणार नाही म्हणजे तुम्ही तसं होऊ देणार आहात का?
काय बोलला आम्हाला एक्झामिन तर करू द्या.
मग
द्या ना, आलं असेल ना तुमच्याकडे, मग बघा.
करू ना मग आता एक्झामिन
मग आम्ही उठत नाही तोपर्यंत. चला रे बसा,
बसा बस,
आपलं इंटेलिजन्स सर फेल्युअर आहे ना तिथे.
चला बसा सगळेजण, चला सगळे खाली बसा, चला बसा, गुन्हे दाखल करा मग आम्ही उठू.
तक्रार द्या तुम्ही, आम्ही एक्झामिन करू.
आम्ही तक्रार देणार नाही. बिना तक्रारीचं तुम्हाला सुमोटो ते गोष्ट करावं लागेल.
नाही नाही, तक्रार द्या ना. चला बसा सगळे.
दोन येऊ शकते लेटर पॅडवर एक तक्रार तयार करा.
अरे नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी.
आप शांत रहो, तक्रार दो, हम कारवाई चेक करते हैं.
क्रिमिनल ऑफेन्स होतो,
हम्म.
करून द्या.
क्रिमिनल ऑफेन्स होतो, त्यांना अटक होते. क्रिमिनल ऑफेन्स त्यांच्यावर दाखल करा. उद्या जर राहुल गांधींच्या राहुल गांधींना इजा झाली तर देवेंद्रजी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जबाबदार राहतील. मी ऑन कॅमेरा बोलून राहिलेली आहे, ऑन रेकॉर्ड बोलून राहिलेली आहे आणि सी पी रेड्डी साहेब जबाबदार राहतील.
आप तक्रार दो, आपका निवेदन दो, मैं इंक्वायरी करेंगे.
बोलो बोलो.
दादा, आपल्याला उठ उठू नाही शकत आपण.
नाही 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 बसून.
राहू द्या, रात्रीचे बारा वाजू द्या.
अशा पद्धतीनं नाही करू शकत म्हणून आम्ही हे हिंमत ठेवतो.
हो, म्हणजे जंगलच होतं ते.
आपली सगळ्यांची जबाबदारी आपण
इकडे साहेब
आम्ही हे हिंमत
तक्रार द्याल तर आम्ही करू ना
जम्मा जागरण,
ठेवली.
तुम्हाला.
इकडे जम्मा जागरण सुरू.
जम्मा जागरण होतं.
आम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी.
त्यांना काय जमून नाही राहिले यांना.
घटना घडल्या पाहिजे.
पण ते नेहमीची सर.
दादा, आपलं अमरावती जिल्हा ह्या जे सत्तेत आहेत आणि ज्या विचारधारेचे आहेत त्यांनी बॅटल ग्राउंड करून टाकलेलं आहे. त्यांना दंगल घडवायची आहे आपल्या अमरावतीमध्ये, जिल्ह्यामध्ये. आज अचलपूर अचलपूरमध्ये केवढा गोंधळ झाला आज. काल पूर्णानगरमध्ये हेच डॉक्टर बोंडे त्या तिथं जाऊन बसले. एस पी बिचारे सगळं सांभाळून घेत होते, हे तिथं जाऊन बसले. झालेच पाहिजे, त्या झालं पाहिजे, त्या झालं पाहिजे.
तुमच्या पोलीस यंत्रणेला तर आम्ही त्रास देत नाही, तेच त्रास देतात उलटे.
काय आहे? अरे काय आहे? यायचे सगळे दोस्ती आहे सारे सगळं हो.
हो ना. आता तिथं अं, अ- अ- अमरावती आपल्या अचलपूरलाही तसंच झालं, पूर्णानगरलाही तसंच झालं.
ते त्याचं काही घेणं देणं नाही आहे त्याच्याशी. याचा विचार त्यांना सत्ता कोणाची आहे?
तुम्ही आंदोलन करू शकता, आंदोलन करण्याबद्दल मी काही म्हणणार नाही तुम्हाला, पण आमचं काम आम्हाला करू द्या.
नाही, आम्ही आंदोलनच करणार नाही, आम्ही आंदोलन करणार नाही. फक्त आम्ही इथं शांततेनं बसणार आहोत.
तुम्ही निवेदन द्या आम्हाला, आमचं काम करू द्या, आम्ही काम करू.
आम्ही इथं फक्त शांततेनं बसणार आहोत. आम्ही आंदोलन करणार नाही.
आम्ही बसणार आहोत साहेब,
एक शब्द,
तुम्ही welcome
जोपर्यंत तुम्ही
एक एका
आहे ते आमच्या ऑफिसला, आमच्या
तुम्ही तुमची लोक
माझं काय म्हणणं आहे साहेब, तुम्ही तुम्ही
वेटिंग हॉलमध्ये बसा.
वेटिंग हॉलमध्ये कसं बसणार आहे आम्ही?
दहा किती तास बसायचे आहे आम्हाला एक्झामिन करू द्या साहेब.
गुन्हा रजिस्टर करा, आम्ही पाच मिनिटात निघतो.
ताई, हिंदी हम बूम व्यवस्थित करतो. हिंदीचे बूम घेतो पहिले.
ताई, आज सुबह से अभी करीबन एक से एक घंटे से आप लोग यहाँ पे बैठे हुए, क्या आपकी डिमांड है और कब तक यहाँ पर रहेंगे?
काय यार, मराठीचे बूम घेता रे.
नहीं, एक बेवकूफ़ आदमी है, उसको आ, उसके दिमाग में शायद उसको मेंटल हॉस्पिटल में एडमिट करना चाहिए, ऐसे मुझे लगता है. वो उसे अमरावती में और Maharashtra में दंगल करनी है और दंगल करनी है, इसलिए वो ऐसे कुछ ना कुछ बोलते रहता है. कल परसों आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे का आदमी बोला, आज आदरणीय हमारे होम मिनिस्टर उनका आदमी बोल रहा है. ये मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्रियों को अपने चमचे नहीं संभाले जा रहे और Maharashtra नहीं संभाला जा रहा है, तो फिर हमको तो आंदोलन करना ही पड़ेगा ना. अराजकता फैलाने की कोशिश यदि वो कर रहे तो हम नहीं होने देंगे. ये सारे जो अधिकारी है ये ट्रांसफ़र होके अमरावती होकर छोड़ने वाले हैं, हम यही मरने वाले हैं. हम ये बिल्कुल सहन नहीं कर सकते कि कोई अराजकता फैलाए, कोई इंस्टिगेट करे. हमारे नेता को इस प्रकार बोला हुआ हम बिल्कुल सहन नहीं होगा और Maharashtra भी ये सहन नहीं करेगा, देश भी ये सहन नहीं करेगा.
बोंडेजी.
तुमची मागणी आहे आणि किती वेळापासून तुम्ही बसलेले आहे, कधीपर्यंत बसले राहणार?
भैया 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 भैया.
बघा,
खाली करा, खाली.
एक वायफळ माणूस भाजपने त्याला खासदार केलेला आहे.
बूम नाही दिसत आहे ना माया.
त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं असं असतं नेहमी की माझ्या अंगात काही बळ नाही आणि दुसऱ्याला चिमटा काढतो आणि पळतो.
हां, काहीच नाही दिसत, जाऊ दे आता.
त्या राज्यसभेच्या खासदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण
तुझा आवाज आवाज कसा येईल आता?
राहुल गांधी आमचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे.
समोर घे ना भाऊ.
त्या Maharashtra मध्ये नेहमी सलोखा राहिलेला आहे.
मावाईचा पुढं घे.
मागच्या चार वर्षापासून त्या डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या चार वर्षापासून त्यांचं, मला असं वाटतं.
खाली घे, खाली. तिकडे मोबाईल आहे ना.
आणि दुसरा मला डाऊट असा येतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे त्यांना असं करायला लावतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझा आमचा सरळ प्रश्न असा आहे, असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असती का? एवढा वेळ लावला असता का? आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आहोत. लागो लागली एक दिवस लावतात, दोन दिवस लावतात,
अटकेची मागणी तुम्ही सोबत केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटकही झाली पाहिजे, पण गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले. हे लोक बघायला पण तयार नाही आहे, त्याला ऐकू नाही येत काय? पोलीस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय, काय म्हणते बहिरी झाली काय?
गृहमंत्र्या गृहमंत्र्याचा दबाव पोलिसांवर असं तुमचं म्हणणं?
असेलच ना. आदरणीय देवेंद्रजी एकशे फेक नरेटिव्हचे बादशाच आहे. फेक नरेटिव्ह सातत्याने ते करत असतात. अख्खा Maharashtra त्यांनी खराब करून टाकलेला आहे. काय Maharashtra त्यांना माफ करणार नाही.
तुम्ही निवेदन दिलं, त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं? तुम्ही आता निवेदन सादर.
आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात, तर काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाही आहे? सायबर यंत्रणा नाही आहे काय? मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आकात करून आकात तांडव करून आम्ही हे केलं, टेक्नॉलॉजी असं काय काहीच तर नाही हो. त्यांचाच माणूस, त्यांचाच खासदार, त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला आहे.
ताई, तुम्ही गुटख्याच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे, पण सर्वच जिल्ह्यात गुटखा सुरू.
म्हटलंय की आम्ही सगळेजण आलो, कुठून कुठून आम्ही पोचलो, रे चांदूर रेल्वेवरनं, चांदूर बाजारवरनं, दर्यापूरमधनं, अख्ख्या अमरावतीतली सगळी मंडळी आली या ठिकाणी. इथं होम मिनिस्टरचा दबाव तर नव्हता ना की गुन्हे नाका दाखल करू म्हणून. होम मिनिस्टरनी थोडंसं जबाबदारी न वागण्याची गरज आहे. त्यांचा आजोळा राजा हे, त्यांचे मामा इथले आहेत, त्यांना त्याचा आजोळामध्ये दंगा झाला पाहिजे असं त्यांना वाटतं काय?
हा ठिय्या झाला नसता तर मला वाटते गुन्हे दाखल झाले.
त्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी.
आणि नेहमीच आहे ना हे डॉक्टर बोंडेचं, एकदा नाही, नेहमीच आहे.
है ना? ठिया नसता केला तर
अटकेसंदर्भात पोलिसांचं काय म्हणणं आहे?
नाही, म्हणजे आम्हाला ठिया आता अटकेसंदर्भात तुम्ही त्यांनाच विचारा काय म्हणणं आहे.
अटकेसंदर्भात.
होम मिनिस्टरचं प्रेशर आहे का त्यांच्यावर गुन्हे दाखल न करायचे आणि त्यांना अटक नाही करायची, विचारा.
की तीन तास ठिय्या आंदोलन करावं लागलं. कशासाठी पाहिजे ठिय्या आंदोलन करायला? का हे सुमोटो का नाही करू शकत पोलीस प्रशासन? यांना कळत नाही आहे का की काय कायदा सुव्यवस्था कोण हातात घेत आहे, का करतंय? या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा हात तर नव्हता, यांचा दबाव तर नव्हता, असा डाऊट आम्हाला यायला लागला. सुमोटो या Maharashtra मध्ये गुन्हे झाल्यानंतर का का गुन्हे दाखल होत नाही? अत्याचार झाल्यानंतर का गुन्हे दाखल होत नाही? का आंदोलन करावं लागतंय?
आपण पोलीस प्रशासनाला.
नाही, आज सकाळी जो मीडियामध्ये बाईट व्हायरल झाला होता त्या संदर्भात काँग्रेस पार्टीचे डेलिगेशन या ठिकाणी आलं होतं आणि त्यांनी निवेदन दिले की कायदेशीर कारवाई करण्यात यावी ह्या बाईटवर, ज्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि इतर सर्वजण दुखावलेले आहेत आणि ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं त्यांचा जो डेलिगेशन होता त्या डेलिगेशनच्या संदर्भात पोलीस स्टेशन राजापेठ येथे तक्रार देण्यात आलेली आहे आणि त्या फिर्यादीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन राजापेठ येथे सुरू होती. आता गुन्हा दाखल झालेला आहे, प्रोसिजर सुरू आहे आणि कारवाई जी आहे त्या अनुषंगाने करण्यात येत आहे.
कुठले कुठले कलम दाखल झालेले आहे आणि त्यामध्ये ते काँग्रेस कार्यकर्त्यांनी अटकेची मागणी केली होती, अटक होऊ शकते?
नाही, यामध्ये जे धमकी देणे आणि याच्या विरोधात बोलणे, इतर व्यक्तीच्या विरोधात, या संदर्भात जो काही फिर्यादमध्ये आलेला आहे त्या अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही आपल्याला एफ I आरची कॉपी देऊ.